आपले चांदूर पॅनलच्यावतीने नगर परिषद निवडणुकीकरिता प्रभाग क्रमांक 7 मध्ये प्रचाराच्या दरम्यान समस्या जाणून घेत प्रचारात आघाडी. चांदूर रेल्वे नगर परिषद नगराध्यक्ष पदाकरिता आपले चांदूर पॅनलचे अधिकृत उमेदवार सौ प्राध्यापक प्रियंकाताई निलेश विश्वकर्मा व प्रभाग क्रमांक 7 मधील नगरसेवक पदाकरिता उभे असलेले प्रशांत दिनकरराव बोबडे व सौ रिनिका विनोद वानखडे यांनी प्रचाराच्या माध्यमातून जाणून घेतल्या नागरिकातील समस्या व समस्या सोडवण्याकरिता आम्ही निवडणुकीमध्ये निवडून आल्यावर प्रयत्नशील राहू असे दिले आश्वासन.
RS news, सक्षम महाराष्ट्र आवाज, सक्षम कार्याचा आवाज महाराष्ट्राचा. तर आपल्याला तर माहीत आहे, सगळीकडे निवडणुकीचं वातावरण चालू आहे, सर्वत्र पक्षाचे प्रचार जोरात सुरू आहे. तर चला बघूया, जुडले आहे चांदूर रेल्वे शहरात नगरसेविका पदासाठी उभे असलेल्या रिनिकाताई वानखडे. तर आपण यांच्याकडून जाणूया की चांदूरबद्दल यांचे काय मत आहे.
माझ्या प्रभागामध्ये खूपच काम व्हायचे आहे. व्हायचे म्हणजे गड्डे आहे, नाल्या आहे, कुठे नळ नाही आहे आणि प्रेग्नेंट असलेल्या बाया किती लांबवरून पाणी आणतात. खूप प्रॉब्लेम आहे आणि हे प्रॉब्लेम मी सॉल्व करणारच. आणि मला निलेश भाऊंना धन्यवाद पण म्हणायचं आहे की त्यांनी मला हा चान्स दिला की काहीतरी करून दाखवण्यासाठी आणि मी ही बाहेर हेच काम करायसाठी जसं प्रयत्न करते.
आपले चांदूर पॅनल पदासाठी नगरसेवक पदासाठी उभे असलेले प्रशांत बोबडे यांच्याकडून जाणूया त्यांची निवडणुकीबद्दलची प्रतिक्रिया.
प्रतिक्रिया म्हणजे समस्या समस्या आहे. सगळ्यात मोठा प्रश्न तर पाण्याचा आहे. नळ वेळेवर येत नाही, कधी 4 दिवसातून येते, कधी 8 दिवसातून येते. दुसरी वेळ भाऊ कॅमेरा घ्या थोडासा इकडे. हे पहा, अस्वच्छता पहा. आहे पूर्ण प्रभागात याच्याहीपेक्षा बेकार हालत आहे. त्या नाल्या केव्हा निघाल्या हे सांगता येत नाही, कदाचित वर्षभर अगोदर निघाल्या असेल. असे बरेचसे प्रश्न आहेत, त्या सर्व प्रश्नासाठी लढाच आहे.
तुमची निवडणुकीबद्दल रणनीती काय आहे?
तर असं आहे की हा चांदूरवासियांशी आणि सर्वांशी माझे जे पारिवारिक आणि जे सामाजिक संबंध होते, त्यामुळे सर्वांशी माझं नातं जुळलेलं आहे. सोबत जे रक्षाबंधन आम्ही केलेला, जे टुर्नामेंट आम्ही घेत होतो, त्याबद्दल पण सर्वांचं नातं आहे आणि संबंध आहे. पण आज मी प्रियंका निलेश विश्वकर्मा एक उमेदवार म्हणून सर्वांशी भेटत आहे आणि माझ्या ह्या घरोघरी जे सर्वांशी भेटणं आहे, त्यामागे माझा हेच उद्देश आहे की सर्वांचा संवाद साधणे आणि माझे जे धोरण आहे तो सर्वांनी स्पष्टपणे समजावून सांगणे आणि निश्चितच जर सर्वांना साथ दिली तर आपल्या चांदूरसाठी जे काही आमच्या स्वप्न आहे ते मी पूर्ण करू आणि त्यांचा जे विश्वास आहे, जे अपेक्षा आहे आणि जे आशा घेऊन ते मला पुढे करेल, तर निश्चितच त्याच्या सकारात्मक आणि विकासात्मक परिणाम मिळेल.